शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे होण्यास सुरुवात झाली आहे. त्यासाठी सर्वांचं आपलं अभिनंदन, कारण आपण सर्वांनी यासाठी सतत पाठपुरावा केला होता. आत्ता ज्या रकमा येत आहेत त्या खरीप 2023च्या ज्या शेतकऱ्यांनी कापसाच्या तुरीच्या तक्रारी केल्यात त्याचे बरोबरीनं रबी 2024च्या हरभरा, ज्वारी इत्यादी पिकाच्या तक्रारी केल्या आहेत त्याचे आहेत. अजून 2 ते 3 दिवसांनी ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या तक्रारी केलेल्या आहेत अशा शेतकऱ्यांना ह्या रकमा येतील. खरं तर 25% अग्रिम मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना तक्रारीचे सोयाबीनचे पैसे येतील का नाही असा संभ्रम होता, पण पीक विमा चळवळीने केलेल्या सतत पाठपुरावा आणि एकूणच केंद्र सरकारच्या गाईडलाईनमध्ये झालेल्या बदलामुळं आपल्याला सोयाबीनच्या तक्रारीचे सुद्धा पैसे परतावे 2 ते 3 दिवसात मिळतील. याचबरोबरीनं पीक कापणी प्रयोगात आलेल्या सरासरी उत्पन्नाच्या आधारावर ज्या महसूल मंडळात सोयाबीनचं उत्पन्न उंबरठा उत्पन्नापेक्षा कमी आलंय त्या ठिकाणी सुद्धा रकमा एक 7, 8, 10 दिवसात, 15 दिवसात आपल्याला मिळतील. साधारणतः परभणी जिल्ह्यातले 7 ते 8 महसूल मंडळात सोयाबीनला सरासरी उत्पन्नाच्या आधारावर सरसकट पीक विमा मिळेल अशी अपेक्षा आहे. बरोबरीनं ज्या महसूल मंडळात कापसाचं सरासरी उत्पन्न वेचणी प्रयोगात उंबरठा उत्पन्नापेक्षा कमी आलं आहे अशा कापूस पीक विमाधारक शेतकऱ्यांना सुद्धा त्या महसूल मंडळात सरसकट पीक विम्याचे पैसे मिळतील. ते साधारणतः 2 ते 3 मंडळ असण्याची शक्यता आहे. एकूणच आता या टप्प्यामध्ये ICICI Lombard कंपनीकडनं आपल्याला साधारणतः तक्रारीचे, खरीप रबीचे, पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर सोयाबीन कापसाचे एकूण 200 ते 175 कोटी रुपये एकूण शेतकऱ्यांना परभणी जिल्ह्यातल्या मिळणे अपेक्षित आहे. ते नक्की कंपनी देईल आणि जर कंपनी देण्याची टाळाटाळ केली तर आपण त्यासाठी पाठपुरावा.